मी ज्यावेळी शाळेमध्ये होतो त्यावेळी आम्हाला एक गुरुजी आमची एक गोष्ट सांगायची. एक असतो ससा आणि एक असतं कासव. सशाची आणि कासवाची शर्यत लागते. ससा वेगानं पळायला लागला. पाठीमागं फिरून सशानं पाहिलं तर कासव काही कुठं दिसत नव्हतं. रस्त्याच्या कडेला एक भलं मोठं झाड होतं आणि त्या झाडाची सुंदर अशा प्रकारची गार सावली पडलेली होती. ती सावली सशानं पाहिली आणि म्हणला, थोडंसं इथं थांबूया, कासव आणखीन खूप पाठीमागे आहे. ससा बसला. बसल्या बसल्या कसा झोपी गेला हे सुद्धा त्याला कळलं नाही. आणि कासव हळूहळू हळू पाठीमागून आलं, ससा झोपलेला पाहिला, सशाला ओलांडलं आणि पुढे गेलं आणि शर्यत जिंकून रिकामं झालं. आणि मग आमचे गुरुजी म्हणायचे, समजलं का, थांबला तो संपला. गुरुजींची गोष्ट संपली पण माझी मात्र संपली नाही. पुस्तकातली गुरुजींची गोष्ट संपली. हरलेला ससा उद्विग्न झाला, दुःखी झाला, अरे माझ्यासारखा पळणारा मीच आणि मी शर्यत हरलो. ससा कासवाकडे गेला आणि कासवाला म्हणाला, आणखीन एकदा मला जरा शर्यत लावायची आहे. तसं कासव म्हणालं, अरे वेडायस का, एकदा हरलास बस शांत, आता कशाला शर्यत लावतो. ससा म्हणाला, नाही म्हणाला, मला आणखी एकदा तुझ्याबरोबर शर्यत लावायची आहे. कासव म्हणाला, काही हरकत नाही, मला माहिती आहे हा कशामुळे हरलाय, झोपीमुळे हरलाय, मी फक्त झोपणार नाही. पुन्हा शर्यतीला सुरुवात झाली. आता मात्र ससा सावध झाला होता. सशानं जी शर्यतीला सुरुवात केली ती शर्यत जिंकूनच रिकामा झाला. पुन्हा कासवाला वाटलं, असं आहे का, गोष्ट इथंही संपली नाही. कासव पुन्हा सशाकडे गेलं, अरे मला आणखीन एकदा शर्यत लावायची आहे. ससा म्हणाला, अरे वेडायस काय, एकदा झोपलं म्हणजे काय झालं, 17-17 बारे काय पेंड आहे काय? तरी कासव म्हणाल, काही हरकत नाही, पण मला शर्यत लावायची आहे. ससा म्हणाला, काही हरकत नाही. कासव म्हणाला, मार्ग मात्र आता मी काढणार. ससा म्हणाला, काही हरकत नाही, युपी मधून काढ नाही तरी बिहारमधून काढ, कुठूनही मार्ग काढ, माझी यायची तयारी आहे, माझ्यासारखा वेगवान मीच आहे, तुला कधीच मी जिंकू देणार नाही. आणि मग कासवाच्या म्हणण्याप्रमाणे मार्ग काढला. शर्यतीला पुन्हा सुरुवात झाली. ससा एवढा वेगानं धावायला लागला, एवढा वेगानं धावायला लागला, धावत धावत गेला आणि एकदम धपकन थांबला, कारण पुढं भली मोठी नदी होती. कासव हळूहळू पाठीमागून आलं, नदीच्या जवळ आलं, नदीमध्ये डुबकी मारली, पुढच्या तीरावरती गेलं आणि शर्यत जिंकून रिकामं झालं. ससा मात्र तिथंच. गोष्ट इथंही संपली नाही.
ससा कासवाकडे गेला. बघा, ससा कासवाकडे गेला आणि ससा कासवाला म्हणाला, एक लक्षात ठेव, आजपासून आपण दोघं एकमेकांचे मित्र. जिथं डोंगर आडवा येईल तिथं तू माझ्या पाठीवरती बसायचं, जिथं नदी आडवी येईल तिथं मी तुझ्या पाठीवरती बसणार. असं जर आपण चालत राहिलो तर जगात सगळ्यात पुढं आपणच असू. आजपासून आपण दोघं एकमेकांचे मित्र. म्हणून आपल्या जीवनामध्ये सुद्धा मैत्रीचं स्थान खूप महत्वाचं आहे. गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे, पक्ष, धर्म, लिंग, भेद या सगळ्यांच्या पुढे जाऊन जर एक नातं आहे, ते नातं जर कोणतं असेल तर ते म्हणजे मैत्रीचं नातं आहे. सगळ्यांच्या पुढे जाणारं, की ज्या नात्यामध्ये मित्र गरीब नसतो, मित्र श्रीमंत नसतो, मित्र मंद नसतो, कारण तो कसाही असो, जोपर्यंत तो आपल्या बरोबर असतो ना तोपर्यंत दुःखाचे दरवाजे आपल्यासाठी बंद असतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये एक तरी या ठिकाणी मित्र असला पाहिजे.